भाजीपाला विकणारा माणूस जर कोट्यवधीची इस्टेट जमा करू शकतो आणि साधा ग्रामपंचायत सदस्य नसलेला माणूस कोट्यवधीची माणसं जमा करू शकतो आणि भाजीपाला विकणाऱ्या माणसाचे ज्यांना कोट्यवधीची इस्टेट जमा केली तो माणूस सांगतो का तुम्ही मराठ्यांच्या दाढ्या करू नका. कोणतरी एक डंकारगांडीचं म्हातारं मागं बोललं की मराठ्यांनी बाया नाचवल्या, पाटलांनी बाया नाचवल्या. अरे तुम्ही मराठा जातीला काय खेळ समजू राहिले का आता? हम्म मराठा समाज सहनशील आहे, पण प्रत्येक गोष्टीला अंत आहे, म्हणून मराठा समाज शांत आहे. ज्या दिवशी हा अंत संपन त्या दिवशी संत पण नाही वाचू शकत तुम्हाला. राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. भावानो बहिणीनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शासनानं जी आपल्या आबरूची लक्तरं मांडलेली आहेत का त्या शासनाचीच लक्तरं आज विशीवर टांगण्याचं काम आपण करणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर महाराष्ट्रात सध्या फक्त गुंडागर्दी, गुंडाराज, कोण कोणाचा खून करतंय, कोण कोणाची बायको घेऊन पळत आहे, याच्यापेक्षा दुसरं काहीच महाराष्ट्रात चालू नाही. फक्त धिंगाणा, फक्त धिंगाणा चालू आहे. आपल्या मुख्यमंत्र्यासोबत गुंडांचे फोटो व्हायरल होते. काय चालू आहे? दुसरीकडं आरक्षणाचा गोंधळ, दिलं दिलं दिलं, नाही दिलं नाही दिलं नाही दिलं. अरे काय चालू आहे? चुत्या बनायचे कामं चालू आहे सध्या फक्त. बरोबर आहे की नाही? हं? एकाना फक्त म्हणायचं का मराठ्यांच्या दाढ्या करू नका, दुसऱ्यांना म्हणायचं तू आता माफी माग, चालू दे, आम्ही आहे फक्त मजा पाहायला. लाजा वाटल्या पाहिजे या लोकांना का आपण ज्या समाजाच्या जीवावरती निवडून आलो त्या समाजाला आपण काय वागणूक देतो या गोष्टी या लोकांना कळाल्या पाहिजे. एकाना एका समाजाचं नेतृत्व करायचं, दुसऱ्यांना दुसऱ्या समाजाचं नेतृत्व करायचं आणि दोघाच्या मचक्यात समाजच मारून टाकायचा. गुंडा लोकांच्या बरोबर जर ह्या नेते मंडळीचे फोटो व्हायरल होते, मग हे लोक नेमकं जनता सांभाळीत आहेत का जनतेसाठी सरकार आहे का गुंडासाठी सरकार आहे हेच कळत नाही. बरोबर आहे की नाही? आणि अकली कोण लावितं माहिती आहे का तुम्हाला? एक सांगा तुम्ही, समाजात अक्कल कोण लावितं? तर ज्याला समाजानंच वाईट टाकलं, ज्याला समाजाच विचारित नाही, असे लोक समाजाच्या गप्पा आपल्या समोर आणतात.
काय कारण होतं का मराठ्यांच्या दाढ्या करू नका? अरे तुम्ही सांगा ना, तुम्ही स्पष्ट शब्दात सांगा, तुम्ही ज्या समाजाचं नेतृत्व करता ना तो समाज तुम्हाला आमकं आमकं देणार नाही, ही गोष्ट तुम्ही सांगा ना. बाकीच्या पंचायती कशाला करता तुम्ही? हम्म काय चाललंय? हा समाज आहे का काय? पोरखेळ लावला तुम्ही. आरक्षणाचा सध्या पोरखेळ चालू आहे. एका बाजूला जी आर काढून, अध्यादेश काढून, राजपत्र काढून म्हणायचं दिलं, आणि आरक्षण दिल्याच्या नंतर दोनच तासात परत सभा घेऊन, मीटिंग घेऊन परत सांगावं लागतं की आरक्षण जर दिलं नाही तर आम्ही परत उपोषण करू. जर तुम्हाला आरक्षण दिलंय तर उपोषण करायची गरज काय? बरोबर आहे का नाही? मग काय समजलं पाहिजे आपण काय करतो? अहो मला मराठा समाजाच्या लोकांना एक सांगायचंय का ह्याच लोकांनी जे आज सत्तेत आहेत का, ह्याच लोकांनी मराठ्यांना आरक्षण दिलं होतं सोळा टक्केचं, नारायण राणे समितीचं आरक्षण होतं, पण ते आरक्षण त्यांना दिलं नाही, कोर्टात टिकलं नाही. जर कोर्टात न टिकणारं आरक्षण दिलं होतं तर मोठ्यापणा घेतलाच कायला? का आम्ही आरक्षण दिलं मग काय फक्त बोलाचा भात आणि बोलाची कडी, लोकांच्या स्वयंपाकाला धावधववाडी. काय तुम्ही नेमकं समाजाला समजता काय? काय समजता समाजाला तुम्ही? चुत्या बनिता का? काय चाललंय काय? जर तुम्ही आरक्षण पक्क दिलं तर ते कोर्टात का टिकलं नाही? आणि उगा खापर दुसऱ्याच्या बोकंडी फोडायचं का आम्ही दिलं यांना टिकावता नाही आलं. अरे टिकवायला ते कोर्टात तर टिकलं असं जर द्यायला पाहिजे होतं ना. काय धंदा आहे तुमचा? आरक्षणाचा तर पूर्ण खेळ करून टाकला तुम्ही. आणि फक्त एवढं चालू आहे, मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर. तुम्हाला कोण सांगतं? आमका म्हणतो मला धमकीचा फोन आला, तमका म्हणतो मला धमकीचा फोन आला.
काय चाललंय? समाज तुमच्याकडं ज्या नजरेनं पाहतो त्या नजरेने विचार करा. आणि राहिला प्रश्न, समजा आता नावं घेत नाही मी कोणाचे, पण एका समाजाचं जो नेतृत्व करतो तो साधा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नाही. आणि मला तर आता असं वाटतं की जर तो माणूस ग्रामपंचायत सदस्य म्हणा किंवा एखादा पदसिद्ध अधिकारी असता तर आत्तापर्यंत या सरकारने त्याच्यावरती ईडी सीबीआय लावून त्याला संपवून टाकलं असतं राजकीयदृष्ट्या. नशीब त्या माणसाचं का तो माणूस ग्रामपंचायत सदस्य नाही, नाही तर ग्रामपंचायत सदस्यावरती ईडीची धाड पडण्याची महाराष्ट्रातली नाही देशातली पहिली घटना घडली असती. बरोबर आहे का नाही? काय समाज कोणाच्या मागं चाललाय हेच कळायला मार्ग नाही. आणि एवढ्या घटना घडून, गोळीबाराच्या घटना घडून, आरक्षणाच्या घटना घडून, अठ्ठावन्न मूक मोर्चे काढले होते मराठ्यांनी, त्याचं बी काहीच नाही झालं. म्हणून मी कायम सांगत राहतो की सत्तेत बसलेला एक माणूस असा आहे का तो फक्त गाजर देतो आणि त्याच्याकडे गाजराशिवाय दुसरं काहीच नाही द्यायला घ्यायला सुद्धा. वेळ कशी मारून न्यायची हे काम तो माणूस करतो. इतकी वाईट परिस्थिती महाराष्ट्रावर असताना कालची घटना घडली, ते अभिषेक घोसाळकर यांचा मर्डर झाला. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री असं म्हणले की जर गाडीखाली कुत्रं मेलं तरी तुम्ही गृहमंत्र्याला जबाबदार धरता. म्हणजे त्यांची तुलना इनडायरेक्टली कुत्र्याबरोबर केली. म्हणजे तुम्ही विचार करा, ते तरी नगरसेवक होते, आपण तर सर्वसामान्य आहे. मग आपल्या मरणाची ह्या लोकांना किती किंमत असन याचा तुम्ही विचार करा. त्यांना तरी कुत्रं म्हणले, तुम्ही कुत्र्याच्या सुद्धा लायकीचे नाही ठेवलं तो आपल्याला, तुम्हाला, आम्हाला. हम्म आरक्षणाचा प्रश्न भिजत, उद्योगधंदे बाहेर चालले भिजत, रस्त्यावर खड्डे पडले भिजत, फक्त भिजत घोंगडट व्हायचं आणि वेळ मारून न्यायची. मी राजकारणावर जादा बोलतच नाही, पण मला आहे का ज्या लोकांवर अन्याय तिथे मी, म्हणून मी या विषयावर बोलतो. विचार करा ना तुम्ही, काय चाललंय, काय समाज कुणीकडे चाललाय, बरोबर आहे का? हम्म भाजीपाला विकणारा माणूस जर कोट्यवधीची इस्टेट जमा करू शकतो आणि साधा ग्रामपंचायत सदस्य नसलेला माणूस कोट्यवधीची माणसं जमा करू शकतो आणि भाजीपाला विकणाऱ्या माणसाचे ज्यांना कोट्यवधीची इस्टेट जमा केली तो माणूस सांगतो का तुम्ही मराठ्यांच्या दाढ्या करू नका. कोणतरी एक डंकारगांडीचं म्हातारं मागं बोललं की मराठ्यांनी बाया नाचवल्या, पाटलांनी बाया नाचवल्या. अरे तुम्ही मराठा जातीला काय खेळ समजू राहिले का आता? हम्म मराठा समाज सहनशील आहे, पण प्रत्येक गोष्टीला अंत आहे, म्हणून मराठा समाज शांत आहे. ज्या दिवशी हा अंत संपन त्या दिवशी संत पण नाही वाचू शकत तुम्हाला. ध्यानात घ्या तुम्ही, किती दिवस चालणार आहे? मराठ्यांच्या दाढ्या करू नका, मराठ्यांनी बाया नाचवल्या. अरे लाजा वाटू द्या. आणि याच्यात सामील कोण आहे माहिती आहे का? मराठ्यांचेच नेते, टिल्लू पिल्लू जे आहेत का तेच लोक याच्यात सामील आहेत. इकडून एक इकडून एक बोलणारे दूतोंडी गांडूळ म्हणजे मराठ्यांचे वरती बसलेले हरामखोर नेते आहेत, जे राजकारणात आहेत. भावांनो बहिणींनो, नीट समजून घ्या का आरक्षण आपल्या हक्काचं आहे आणि ते भेटलंय जरांगे पाटलामुळं. तेव्हा बाकीचं कोण काय बोलतं त्याच्या तोंडी लागू नका, नादी लागू नका. जरांगे पाटलांनी परत उपोषण चालू केलंय. मग मला एक प्रश्न पडला, जर आरक्षण दिलंय आपल्याला या सरकारनी आणि मराठा मुख्यमंत्री म्हणून आपण त्यांच्याकडे आदराने पाहतो, त्यांनी जर आपल्याला आरक्षण दिलंय, छत्रपती शिवरायांची शपथ घेतली होती, तर मग जरांगे पाटलांना परत उपोषण करण्याची वेळ का आली? याचा अर्थ काय होतो? आपण फसलो गेलोय का? मला एक समजतं, जोपर्यंत जरांगे पाटील आहेत ना मराठ्यांच्या सोबत, मराठ्यांच्या पाठीमागं, मराठ्यांच्या समोर, तोपर्यंत मराठा समाजाला कुणी फसवू शकत नाही आता, कारण नेतृत्व आपल्याला त्या प्रकारचं भेटलेलं आहे. तेव्हा आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागं उभा राहा आणि आपल्या आरक्षणावर जे जे भुंकणार आहेत का त्यांच्या नादी लागायचं नाही, अजिबात नाही नादी लागायचं. कारण सांगतो तुम्हाला मी आता, ते त्यांचं काम करतात. मी पहिल्या व्हिडिओपासून सांगतो का मी त्या महाशयाला शंभरपैकी शंभर मार्क देतो, कारण तो त्यांच्या समाजासाठी छाती ताट करून उभा राहिला. आणि आपले भुरटे, आपले भुरटे झेंडूबाम लावून रडणारे भुरटे आपले, हे आपल्यात फूट पाडतात.
यांना जरांगे पाटलांचं नेतृत्व मान्य नाही आपल्याच भोरट्यांना. पण जसं एक पक्ष फुटला, पक्षाचे नेते फुटले, पण कार्यकर्ते हे तिथंच राहिले. तसं वरती आपले कितीही भुरटे आमदार खासदार एकत्र येऊ द्या, पण आपण जर जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभा राहिलो ना, सोबत राहिलो ना, तर तुम्हाला सांगतो आपलं बालबाका होऊ शकत नाही. म्हणून आपण सगळ्यांनी विचार करा आणि एका ठिकाणी ठाम राहा. आरक्षण आपल्याला फक्त आणि फक्त जरांगे पाटीलच देऊ शकतात. हे येरा गबाळ्याचं काम नाही. चाळीस वर्षापूर्वी अण्णासाहेब पाटलांनी जो लढा चालू केला आरक्षणाचा, तो लढा आज पुढे नेण्याचं काम जरांगे पाटील करू राहिले. आणि आपल्याला आरक्षण शाहू महाराजांनी दिलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं होतं, पण त्या टायमाला हे जे टिल्ले पिल्ले जातीचे लोक आहेत का, टिल्लू पिल्लू हे कोकणकर, ह्या लोकांमुळं, ह्या लोकांच्या खानदानामुळं अशा आपल्याला आरक्षण भेटलं नव्हतं. कारण हे यांचीच पिलावळ त्या टायमाला असन ना, ती म्हणली असन आम्हाला काय गरज आहे. अरे तुम्हाला गरज नाही पण आम्हाला आहे ना. आज पण ते काय बोंबलतात, आम्ही शान नकुळी आहे, आम्हाला आरक्षण लागत नाही. अरे तू शान नकुळी नाही आहे, तू नेपाळी आहे. ध्यानात येतं का? तुला आरक्षणाची गरज नाही, तू घेऊ नको, आम्हाला गरज आहे, आम्ही जरांगे पाटलांच्या सोबत आहे. आणि आता एकच सांगतो की रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत सगळा मराठा समाज जर जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभा राहिला ना, तर मुळात रक्त सांडायचीच गरज पडणार नाही. आणि आपल्याला आरक्षण आता भेटलेलं आहे. तेव्हा या भाजीपाल्या लोकांकडं लक्ष देऊ नका, एका जीवाना फक्त उभे राहा. ते त्यांचं काम परफेक्ट करू राहिलेत, आपले जरांगे पाटील आपलं काम परफेक्ट करू राहिलेत. सोप्पं नव माय, ध्यानात घ्या. लढा, आणि लढल्याशिवाय काहीच भेटलं नाही आजपर्यंत. मराठ्यांनी मन आणि मनगट मजबूत ज्यावेळेस केलं त्यावेळेस स्वराज्य निर्माण झालं, ध्यानात घ्या. आणि लढल्याशिवाय काहीच भेटत नाही. जसं पहिल्या काळात जिकडं पावा तिकडं दुश्मनांना संताजी आणि धनाजी दिसायचे. आज बऱ्याच लोकांना, कपटी लोकांना जिकडं पावा तिकडं फक्त जरांगे पाटील दिसतेत.
आणि हेही नव्हं तेवढं सोपं, हेही नव्हे सोपं नव्हे आहे की नाही? अवघड परिस्थिती झालेली आहे. मराठ्यांची पाटलांची लेकरं जर दुसऱ्याच्या वावरात कामाला जायला लागली तरीही मराठा मागास सिद्ध होत नाही म्हणल्यानंतर काय म्हणायला पाहिजे? हम्म मराठा स्वतः दुसऱ्याच्या वावरात कामाला जातो, जो पाटील होता. हे कशामुळं झालं? तर पोराला नव्वद टक्के मार्क पडले पण नोकरी नाही लागली, आरक्षण नव्हतं म्हणून. मग पोराला नो शाळा शिकण्यासाठी, शाळेची फी भरण्यासाठी जर एक एक लाख रुपये फी आहे, आरक्षण नसल्यामुळं ती दोन दोन लाख झाली, वावर विकावं लागलं, बायकोचे दागिने गेले. हे कशामुळे? म्हणून भावांनो बहिणींनो, आरक्षण हे भेटलंच पाहिजे. कोणी किती करा हल्ला, आता लय मजबूत आहे मराठ्यांचा किल्ला, बरोबर आहे की नाही? आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, कारण तुम्ही लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब केल्यानंतर मला हुरूप येतो, मग मी तितक्याच पोटतिडकीने बोलतो. तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.